मी ॲडव्होकेट पुनम वाघमारे उमरे. अ, काल आम्ही कलेक्टर सरांना निवेदन दिलेलं आहे. भारतामध्ये महिलांमध्ये अत्या महिलांवर होणारे अत्याचार फार प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. निर्भया हत्याकांड असो, निर्भयावर झालेला बलात्कार असो, मणिपूरसारखी घटना असो की आता लगेचच कलकत्त्यामध्ये घडलेली घटना, दोन दिवसाआधी घडलेली बदलापूरमध्ये घटना, हे आपण भारत हा संस्कृतीने धर्माने परिपूर्ण असलेला देश म्हणतो. या भारताचे शासन हे महिलांना वाचवण्याकरिता अनेक योजना काढतात आणि त्यामध्ये बघितले तर या भारतामध्ये महिला भगिनी सुरक्षित नाही. मग ती पोलीस स्टेशनमध्ये असो, दवाखान्यांसारख्या क्षेत्रात असो की कुठल्याही खाजगी किंवा सरकारी कर्मचारी व्यवस्थेमध्ये असो, महिला ही सुरक्षित नाही. पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा कैदी असलेल्या महिलेवर बलात्कार होताना दिसतो. तिथे पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट गेले दिले देणाऱ्या जाणाऱ्या महिलेवर बलात्कार होताना दिसतो. दवाखान्यामध्ये आपली ड्युटी निभवताना, आपली हॉस्पिटलची ड्युटी निभवताना, पेशंटला आरोग्यात्मक सेवा देत असताना ती महिला जेव्हा आराम करायला जाते तेव्हा तिच्यावर बलात्कार होतो. एवढ्या बलात्काराच्या घटना वाढलेल्या असताना आमचा भारत महासत्ता होणार असे जेव्हा आमचे माननीय प्रधानमंत्री बोलतात तर भारताची संस्कृती काय, धर्म काय? धर्म म्हणजे महिलांवर अत्याचार होणे हा धर्म आहे का? मग भारतीय धर्म हा जपला पाहिजे तर या भारतातल्या महिलांवर होणारे अन्याय अत्याचार रोखले पाहिजे. भारतामध्ये अनेक कायदे आहेत आणि ते महिलांच्या हिताचे आहेत आणि त्याच्यावर भरपूर सारे रिसर्च पण झालेले आहेत, पण प्रशासनामार्फत, गव्हर्नमेंट मार्फत पाहिजे तसं इम्प्लिमेंटेशन त्याच्यावर होताना दिसत नाही. महिला आजही बाहेर निघायला मागे पुढे पाहतात. महिला आपल्या ड्युटीच्या ठिकाणी सुरक्षित नाही. तर आमचं आम्ही कालच P P I D, People's Party of India Democratic सोसायटीतर्फे माननीय कलेक्टर सरांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आमची मागणी अशी आहे की महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आणि भारतीय संविधानाच्या तरतुदीनुसार महिलेला सुरक्षितता मिळवण्याकरिता प्रत्येक कार्यालयामध्ये पोलिसांची व्यवस्था असावी. प्रत्येक ठिकाणी महिला कार्यरत असताना तिच्यात असुरक्षितता निर्माण झाली असता लगेचच तिना सुरक्षिततेची प्रो जो जे काही योजना आहे ती प्रोव्हाइड करण्यात यावी आणि आता होणारे महिलांवर होणारे अत्याचार तातडीने थांबवण्यात यावे, अन्यथा पूर्ण देशव्यापी महिला आंदोलन घडवतील आणि ही मग भारताची संस्कृती दिसून येणार नाही. भारताची संस्कृती तेव्हाच दिसून येईल जेव्हा या भारतात प्रत्येक महिला, प्रत्येक बहीण सुरक्षित असेल आणि ही प्रत्येक पुरुषाची जबाबदारी आहे. आपल्या घरात महिला आहे तर आपली जशी बहीण आहे, आपली जशी आई आहे, तसे प्रत्येक महिला आणि महिलां बहिणीप्रती आदर व्यक्त करून प्रत्येक व्यक्तींची जबाबदारी आहे की त्यांनी दुसऱ्या महिलेचा आदर करावा. आणि आम्हाला सरकारला एकच मागणी आहे की जे काही कायदे आहे त्याची प्र प्रत्यक्षात अंमलबजावणी होऊन गुन्हेगारांना योग्य ते दंड देण्यात यावे आणि महिलांवर होण्या होणाऱ्या अत्याचारांसंबंधी जे काही बेल दिल्या जाते कोर्टातून ते सहजरित्या अवेलेबल न होता त्यांना पूर्णपणे दंड भोगण्यात यावा आणि त्याच्याच नंतर त्यांच्यावर योग्य कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
पूनमताई, काल आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं, त्या निवेदनात नेमकी मागणी कोणती होती?
आमची नेमकी मागणी हीच होती की या भारतामध्ये महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने जे काही कायदे आहे अजून त्यांना कठोर करण्यात यावे आणि जे काही आरोपी सापडलेले आहे आणि जे सापडायचे आहे त्यांना पकडून कठोर ते कठोर दंड देण्यात यावा. असा दंड दे- देण्यात यावा की समोरच्या आरोपींना किंवा जे समोर अ, तसं गुन्हे करू इच्छितात त्यांना शिक्षा मिळावी, शिक्षण मिळावं की आम्ही असे गुन्हे कदापि करू नये आणि भारतातून हे गुन्हेगारी प्रवृत्ती थांबण्यात यावी.